नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी रिसोड येथील विश्रामगृह येथे बी आर एस पार्टी तालुका अध्यक्ष भाई अनिल कुमार धांडे यांनी आजाद समाज पार्टी वाशिम जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन पटेबहादूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन जिल्हा उपाध्यक्ष भाई रुपेश भगत यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन पटेबहादूर होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष भाई संजय शिंदे होते. आझाद समाज पार्टी रिसोड कार्यकारिणी खालीलप्रमाणे जाहीर झाली आहे. तालुका अध्यक्ष अनिल कुमार धांडे, तालुका उपाध्यक्ष आदित्य काकडे पाटील, तालुका कार्याध्यक्ष पंकज कांबळे, तालुका सचिव अर्जुन कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल मोरे या सर्वांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमास बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. रिसोड तालुक्यामध्ये आझाद समाज पार्टीचे संघटन आणि ताकद वाढत असल्याचं चित्र आहे. दरम्यान रिसोड तालुक्यामध्ये ए एस पी पक्षाचे संघटन मोठ्या प्रमाणावर बळकट बळकट होत असून येत्या काही काळात आझाद समाज पार्टीमध्ये विविध पक्षाचे मोठे पदाधिकारी प्रवेश करणार असल्याचं नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष भाई अनिल कुमार धांडे यांनी सांगितलं. प्रतिनिधी अमर कानडे, D N A Marathi, Washim.